दादा, तुम्ही रक्षा खडसे यांच्या उमेदवारीवर हरकत घेतली आहे, काय नेमकी हरकत घेतली आहे?
आज रावेर लोकसभा मतदारसंघाची छाननी सुरू असता ज्यावेळेस श्रीमती रक्षा निखिल खडसे यांचं नामनिर्देशनपत्र निवडणूक अधिकारी वाचन करत असताना मी त्यावरती असा आक्षेप घेतला की गौण खनिज प्रकरणामध्ये यांच्यावरती 137 कोटीचा शासनाचा गौण खनिज बुडवल्यामुळे दंड झालेला असताना या प्रकरणामध्ये त्यांनी एक स्थगिती आदेश आणून त्या आदेशाच्या म्हणजे संदर्भाने त्यांनी नामनिर्देशनपत्र सादर करताना त्यामध्ये त्या गौण खनिज बुडवल्याचा कोणत्याही प्रकारचा उल्लेख न केल्यामुळे आणि त्या प्रकरणामध्ये हायकोर्टामध्ये ऑलरेडी प्रकरण दाखल आहे आणि त्याची सुनावणी येत्या 30/4/2024ला असून मी महाशय निवडणूक अधिकारी यांना असं म्हटलं की साहेब, या प्रकरणामध्ये यांनी असा उल्लेख न केल्यामुळे महाशय 30/4/2024च्या अनुषंगाने जो काही हायकोर्टाचा आदेश होईल त्या आदेशाच्या अनुषंगाने आपण या नामनिर्देशन पत्रावरती निर्णय घेण्यात यावा. त्यावेळेस त्यांनी मला काही कागदपत्र मागले, तुमच्याकडे काय आहेत का, परंतु माझ्याकडे कागदपत्र सादर करण्यासाठी 5 मिनिट उशीर झाल्यामुळे त्यांनी माझं ऐकून न घेता त्यांनी तुम्ही सबळ पुरावे सादर न केल्यामुळे तुमचं अपील फेटाळण्यात येतं असा निकाल दिला. तरी परंतु या निर्णयाच्या विरोधात आम्ही हायकोर्टामध्ये दाद मागणार आहोत.